1650 तीर्थस्थान ओटा आहे. आता याचं जे महत्त्व आहे, याचं जे महात्म्य आहे, या ठिकाणी राहणारे आदरणीय श्रद्धेय आमचे सन्मित्र पूजनीय महेंद्र दादाजी कपाटे यांना मी त्यांनी आम्हाला या स्थानाचा इतिहास सांगावा, या गावाचा इतिहास सांगावा. धन्यवाद, प्रणाम.
धन्यवाद. दिनांक 27 रोजी सोनपेठ ते पाथरी आणि पांचाळेश्वर ही पदयात्रा सर्वज्ञ विद्यापीठद्वारा आयोजित. या पदयात्रेचे हे एक संचालक आहेत आणि ती पदयात्रा नेमकी 2 दिवस झाले या भागातून गेलेली आहे. हे 2 दिवस काही कामानिमित्त त्या पदयात्रेत सहभागी नव्हते, पण 2 दिवसानंतर परतून इथून सेलू इथे येऊन या ठिकाणी काल रात्री आले. त्यांच्यासोबत अकोला निवासी ताई, पुन्हा पिशोरच्या ताई आणि नांदेडचे सद्भक्त आणि तसेच योगायोगानं आलेले जाधववाडी येथील ही दादा कंपनी.
किशोर.
तसे या दादाचं आटनाधिक्रमे 2-3 वेळेस या ठिकाणी येणं झालं आणि जाधववाडीचे या भागामध्ये आल्यानंतर आवर्जून या ठिकाणी येऊन जातातच. आणि जास्त मंडळी जर बघितलं तर साधू मंडळी या भागामध्ये जाधववाडीचीच येतात आणि तसेच सेलू निवासी हे भोजने दादाजी. आपण या भागात आल्यानंतर आपण आता सोनपेठला तर नव्हताच, सोनपेठला सुद्धा सुंदर देवपूजा सार्वजनिक ठिकाणी ते सोडण्यात आली होती, आपण ती आज करणार आहोत. लिंबा हे गाव महानुभाव पंथाच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे आहे. आपण जर स्मृतीस्थळ वाचले तर ते लक्षात येईल. महानुभाव पंथाचा पहिला आद्यमठ प्रथम आपले आचार्य नागदेवाचार्य या ठिकाणी राहिले. साधानिमित्त या ठिकाणी मठ बांधला आणि 16 वर्षे या ठिकाणी आचार्याने वास्तव्य होतं. आणि 16 वर्षामध्ये जे जे त्यांचे ज्या घटना झाल्या, अनुभवल्या त्यांनी, त्या स्मृतीस्थळामध्ये सर्व उल्लेख आहे. आणि साधानिमित्त या ठिकाणी मठ बांधला. हे ज्या ठिकाणी आपण 1650 तीर्थस्थान म्हणतो, हे कशामुळे म्हणतो? कारण की एकूण 14 जे स्मृती होत्या त्याच्यातल्या गहाळ झाल्या तर 700 का 800 स्मृती आज सध्या उपलब्ध आहेत. तर आचार्याने म्हणजे आपल्या आचार्याने आसन स्थळी डोमेग्राम येथे एका रात्रीतून 18 बैलगाड्या देवपूजा म्हणजे विशेष इथं आणल्या गेली. आणि आटनाधिक्रमे काही भागामध्ये प्रत्येक स्थानाकडे काही आपली संत मंडळी होती. मग त्यांना कळालं की आचार्याने बैलगाडीतून एवढे एवढे विशेष आणले या ठिकाणी, तर मग ज्या ज्या भागातून त्यांना बी आपल्या आपल्या परीने या ठिकाणी विशेष आणले गेले. आणि आपण ज्या ठिकाणी बसलो इथं छोटी बारव होती. हा जो वरचा परिसर हा आता महिलेचा आहे. वरी जे परिसर दिसतो ना आपण ज्या भागात होतो ते महिला भाग होता आणि समोरचा भाग आहे मार्गाचा, तो पुरुष विभाग. ही जी जागा ही आश्रमची परंपरेची, त्या जागेवर आपण नवीन आश्रम बांधला नाही, पहिल्या जागेवरच ते बांधलेलं आहे, तशी नोंद होती शासकीय दरबारी. आणि तिथं विशेष आणल्यामुळं 1650 तीर्थस्थान हा ओटा आहे. ओटा होण्याच्या आधी त्या बारवेच्या मध्ये जी देवपूजा तयार केली, छोटाले तुकडे उरलेला काही असन तो या ठिकाणी पाषाण टाकला गेला. आश्रमला मठाला या ठिकाणी पाण्या प्यायचं ना, रोज विजनाला इथं आपले आचार्य बसायचे या ठिकाणी. आणि मग तिथून महिला विभागाकडे बी लक्ष दिलं जाते या दृष्टिकोनातून इथं बसायचे. इथं मग ब्रह्मविद्याशास्त्र म्हणून चर्चा व्हायची. आणि त्या ठिकाणी मग ती विहीर काही काळावश नामशेष होण्याच्या मार्गावर होती. मग तिच्यावर स्लाब टाकू तो ओटा तयार केलेला आहे. थोडी पडझड होणे म्हणून नामशेष होणे, जसं आता बारवची कशी अवस्था आहे आपण बघितलं असेल, बाबळगाव असो कुठला पुन्हा पाथरी असो, तिची अवस्था कशी नामशेष होण्याच्याच मार्ग आहे.
पात्र.
आता ती एक डागडुगी, आता तिथला ते राशीला सांगून डागडुगी तेवढी करावं लावली मी. असा हा 1650 तीर्थस्थानाचा ओटा आहे. आणि रेड्याकरवी वेद बोलविले हे सर्व महाराष्ट्राला कळाले, पण आपल्या प्रथम आचार्य नागदेवाचार्य यांनी गंगा वळविलेली आहे. तुम्ही बघत असताल की चंद्राकृत गंगा आहे. ही जी गंगा झालेली चंद्राकृत, कारण की सोमवती अमावस्या होती स्मृती, सोमवती अमावस्या असल्यामुळे अन्य संप्रदायाचे लोक गंगेला स्नानाला जाण्यासाठी खूप पवित्र मानतात. तिथं चक्रवत नावाचं ठिकाण आहे आज बी. ती चक्रवत ठिकाणी आचार्य बसलेले असताना ते म्हणले, महात्मा हो, तुम्ही गंगेस का स्नान करीत चलत नाही? गंगेला जर स्नान करसाल तर तुमचं पुण्य पदरात पडेल. तर आचार्य म्हणले, गंगेला जर आम्हाला स्नान करायचं तर पुण्य पदरात पडत असेल गंगाच आम्हाला स्नान करेल. की ही गंगा अशी नव्हती पहिली, ते तेलसमुख गाव आहे, तिथून आज बी तो ओढा आहे, तो ओढा झाला गंगेच्या रूपात तर ओढा झाला आणि या जागेतून वळसा घालून ही गंगा समोर गेलेली आहे. आचार्याला मग पायाला लागू. आणि आपल्या महाराष्ट्राची राजाची राणी कामाईसा, देवगिरी राजा होता त्यावेळेस महादेव राजा, त्यांची पत्नी कामाईसा ही प्रथम दर्शनाला या ठिकाणी आलेली. येता येता तिच्या पायातला जोडवा म्हणजे दागिना असला महिला, ते हरपला होता. आचार्याला दंडवत केला, बसली. आचार्य म्हटले, तुमच्या बाई पायातला दागिना अमुक अमुक गणेशाच्या चाकोरीमध्ये हरपलेला आहे, तो विश्वासू सेवक पाठवून घेऊन यावा. तिला वाटलं अमुक ठिकाणी दागिना पडला हे आचार्याला कसं काय कळालं? ते म्हणते तुम्हाला कसं काय लक्षात, ते चक्रधर प्रसादाने मला एवढं सुद्धा कळणार नाही का म्हणजे. तर ती मग वेदल्या गेली, म्हणून आचार्याला वेदवंती नागदेवाचार्य म्हणायचे. जर आचार्य भिक्षेला जायचे तर स्तनपान करीत जर लेकरू असून भिक्षा शब्द उच्चारला तर ते स्तनपान सोडून आचार्याकडेच बघायचे. कोणी एखादी बाई जर डोक्यावर भारा घेऊन जात असली आणि भिक्षा शब्द उच्चारला तर ती आचार्याकडे बघत होती, वेधत होती. आणि महानुभाव संप्रदायाचा पहिला जे बाळभिक्षुक संन्यासी झालेला या ठिकाणी झालेला आहे. पहिली दीक्षा बाळभिक्षुकाची या ठिकाणी झालेली आहे. त्यांचं नाव आहे अनंतदेव. आणि समोरच मुदगलच्या पलीकडूनच रामपुरी गाव आहे, पापदंडी रामपुरी, तिथले केसराज बास. पुन्हा जरा काल तुम्ही ज्या भागातून आलात, लक्ष्मणधर भट्टाने त्या ठिकाणी ज्ञान भास्कर स्तोत्र लिहिलं. तुम्ही त्या देवळ्या बघितल्या असेल, त्या देवळ्यात बसून ती लिहायची. विचार करा, आपला देव आपला कोणताच भाग बसत नाही, आपला शरीराचा कोणता भाग बसते का ते देवळ्यात? मग त्यांना किती आपलं देह कृश केलं असं. आणि ते लिखाण लक्ष्मण.